वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. मतदार जागृतीकरिता कडेगाव येथे सायकल रॅली. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी व मतदार जागृतीकरिता पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघांतर्गत कडेगाव येथे सायकल रॅली आयोजित करण्यात आली. तहसील कार्यालय कडेगाव येथून रॅली सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक, सुरेश बाबा देशमुख चौक मार्गे बस स्थानक कडेगाव इथपर्यंत रॅली काढण्यात आली. मतदार जागृती रॅलीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कडेगाव रणजित भोसले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार कडेगाव अजित शेलार, स्वीप नोडल अधिकारी डॉक्टर पवन मेहत्रे, प्रतिष्ठित नागरिक डॉक्टर सुरेश पाटील, सहाय्यक स्वीप नोडल अधिकारी महादेव माळी, विश्वजित पवार तसेच शिक्षक व महात्मा गांधी विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.